नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे माझ्या व्लॉगमध्ये आणि हा नवरात्री विशेष व्लॉग आहे. तुम्ही ते बघत असाल आमच्या घरी सजावटीचं काम चालू आहे, कारण पहिल्यांदाच यावर्षी साक्षात माता जी आहे जी आमच्या घरी येणार आहे. म्हणजे आम्ही घटस्थापना म्हणजे घट जो आहे ना नवरात्रीत आम्ही बसवतोच दरवर्षी, पण यावेळेपासून आम्ही जी मूर्ती आहे जसं गणपती च्या सणाच्या वेळी गणपती बाप्पांची मूर्ती येते, त्याचप्रमाणे आमच्या घरी नवरात्रीमध्ये मातेची मूर्ती येणार आहे. तर त्यासाठीच हा मंडप म्हणजे छोटासा आपल्या घरच्या घरी सजावटीचं काम चालू आहे मातेच्या स्वागतासाठी आपल्या. तर इथे आम्ही रात्री गेलेलो, जवळपास 12:10चा मुहूर्त होता, तर आम्ही 11:45, 11:30, 11:45च्या दरम्यान आणायला गेलेलो देवीची मूर्ती. आणि देवी माता आलेली आहे, तुम्ही बघू शकता तिचं जे मुख आहे, जे चेहरा आहे तो झाकलेला आहे, कारण आपल्याला दुसऱ्या दिवशी तिची प्राणप्रतिष्ठापना करायची असते त्यामुळे. तर हा जो व्हिडिओ आहे तो घटस्थापनेच्या दिवशीचा आहे, 3 तारखेचा. इथे तुम्ही बघू शकत असाल देवीचा जो मूर्तीचा चेहरा आहे जो झाकून ठेवलेला होता काल, तसाच आम्ही झाकून ठेवला होता भटजी काका येईपर्यंत. सकाळी जवळपास 4:30, 4:30 नाही सॉरी 4 वाजता आम्ही उठलो, कारण भटजी काका येणार होते 5, 5:30 वाजता. तर त्याआधी सगळ्यांची आंघोळ परत पूजेची सगळी तयारी करणं गरजेचं होतं त्यामुळे. आणि इथे भटजी काका बघू शकत असाल तुम्ही आलेले आहेत, बरोबर टायमावरती आलेले आहेत ते 5:30 वाजता आणि 5:30 5:45च्या दरम्यान आलेले. आणि आम्ही आमची सगळी तयारी ऑलमोस्ट झालेली होती, कारण कसं असतं त्या दिवशी भटजी जे असतात त्यांना खूप ठिकाणी जायचं असतं पूजेसाठी वगैरे, तर त्यांच्याकडे इतका टाईम नसतो. त्यामुळे आपण आपल्याकडनं जर तयारी असेल व्यवस्थित तर पूजा आपल्याला करण्यामध्ये काही अडचण येत नाही आणि आपल्याला वस्तूंसाठी इकडे तिकडे पळावं लागत नाही. त्यामुळे कसं होतं, जे भटजी काका आपल्या घरी येतात त्यांचाही टाईम वाचतो आणि सगळं प्रॉपर मुहूर्तावर जी वेळ दिलेली असते, जो शुभ मुहूर्त असतो त्या वेळेत सगळं होणं गरजेचं असतं. त्यामुळे आम्ही सकाळी लवकर उठलो आणि तयारीला लागलो, आंघोळ वगैरे करून, रांगोळी वगैरे सगळी घालून.
पुनराचम्य श्री केशवाय नमः, श्री नारायणाय नमः, श्री माधवाय नमः. चौथ्या सोडून द्या. गोविंदाय नमः. हात जोडायचे. विष्णवे नमः. मधुर मातृ वामन श्रीधर ऋषिकेश पद्मनाभ दामोदर नमः. वासुदेवाय. हा हे खालचं खालचं.
तर इथे दोघांनी आम्ही जोडीने पूजा केली. कसं आहे, माझा बसता उठताना म्हणजे पहिल्या दिवशी आणि अष्टमीच्या दिवशी उपवास असतो, जो की दसऱ्याला मी सोडणार आहे. आणि सुहास म्हणजे माझ्या मिस्टरांचा आणि माझ्या सासूबाईंचा जो आहे तो पूर्ण 9 दिवस उपवास असतो. असं नाही की ते काही खात नाही. उपवासाचे म्हणजे काही पदार्थ कधी म्हणजे फ्रूट्स वगैरे असं खातात ते, पण 9च्या 9 दिवस उपवास असतो त्या दोघांचाही. पण कसं असतं, मला असं वाटतं की खाणं काही काही लोकं एकदम निर्जळी करतात, कडक उपवास करतात. पण आत्ताचं आपलं जे लाईफस्टाईल जे आहे, जे आपण बाहेर जॉबसाठी जातो, आपण ट्रॅव्हल करतो किंवा आपलं चालणं सगळं जे होतं, आपली अंगमेहनत जी होते, त्यावेळेला कधी-कधी आपल्याला पूर्ण निर्जळी किंवा असं न खाता-पिता उपवास करणं नाही जमत काही जणांना. ज्यांना जमतं त्यांचं मी तर म्हणेन की बेस्ट पार्ट आहे, त्यांना जमतं हे. कारण मला आठवतं की मी जेव्हा उपवास केला होता तेव्हा मला तिसऱ्या ते चौथ्या दिवसापर्यंत काही वाटलं नाही, पण जसं जसं पाचवा सहावा दिवस आला ना, मी एकदम पूर्ण ड्रेन झाली. म्हणजे कसं असतं, आपण ट्रॅव्हल वगैरे करतो, त्याच्यामुळे आपल्याला एनर्जीची तितकी गरज असते, त्याच्यासाठी खाण्याची गरज असते. आणि इतके दिवस कंटिन्यू म्हणजे फक्त फ्रूट्सवर राहणं, ते मी त्यामुळे फक्त मला जमलंच नाही ते. तर त्यामुळे फक्त एकदाच केला उपवास. त्याच्यानंतर मग मी इथे आता बसताना आणि देवीचं विसर्जन ज्या दिवशी होतं, म्हणजे दसऱ्याचा अष्टमीचा जो दिवस असतो त्यावेळेला मी उपवास करते. तर इथे भटजी काकांनी व्यवस्थित प्राणप्रतिष्ठापना जी आहे ती करून घेतलेली आहे आमच्याकडून. आणि असा प्रणही आम्ही केलेला आहे की अष्टमीच्या दिवशी आम्ही दरवर्षी आम्ही अष्टमीच्या दिवशी होम करतो, तसाच यावर्षीसुद्धा होम आणि कन्यापूजन आम्ही करणार आहोत. कन्यापूजन मागचे 1-2 वर्ष आम्हाला नाही जमलं करायला काही कारणास्तव, पण यावर्षी आम्ही ठरवलेलं आहे की जसं आपली देवी माता घरी आलेली आहे तसंच आपल्या छोट्या छोट्या देव्या ज्या आहेत आपल्या, ज्या आपल्या मुली आहेत, म्हणजे त्यात माझीही मुलगी आली, तर अशा आपल्या ज्या देवी आहेत त्यांना घरी बोलावून त्यांची आपली यथाशक्ती आपल्याला जसं जमेल तसं त्यांची आपल्या ताकदीप्रमाणे त्यांची पूजा करायची.
ब्रह्मणा सीता श्रीपाला पांजरी सदा येथे लक्ष्मी तुझी गोष्टी सौभाग्य आमची बुद्धी शांती कांती मात्रा.
अस्त्राणि सर्वत्राणि राजानुहानि औषधानि रत्नानि कालस्य आवश्ये सगीता सागरा शैला तीर्थानि जलदारदा इत्येतां सर्वकामार्थसिद्धे बलासज्ञाध्यायामृता विश्ववस्तु शांती पुष्टी तुष्टी चासु. श्री महाकाली महालक्ष्मी त्रिगुणात्मिका देवता ब्रह्मा. अभिषेक स्नान समर्पयामि. अभिषेक स्नानांतरेण ते पाणी टाकून द्यायचं, परत दोन वेळा पाणी शिंपडायचं चांगलं. अभिषेक स्नानांतर शुद्धोदक स्नान, शुद्धोदक स्नानांतरेण आचमनीयं समर्पयामि. नवदुर्गा देवता भ्यो नमः. श्री दुर्गा देवता ब्रह्मः सुप्रतिष्ठित अक्षता व्हायच्या. सुप्रतिष्ठितमस्तु. सर्वभूषाधिके सोम लोकलज्जा निवर्मय वासताम ओटी ठेवली त्याच्यावर तांदूळ व्हायचे.
हो.
हां, त्यांनी हात लावलाय ना, हळद कुंकू देणार व्हायला सांगायचं. वस्त्रोपसादे अक्षतां समर्पयामि. परत देवीला तांदूळ व्हायचे. देवदेवसी त्राई मापसार ब्रह्मसूत्रं स्तोत्रं गृहाण परशरं नवदुर्गा देवता महाउपस्राथे अक्षतां समर्पयामि. गंध लावायचं. विलेपनं सूरश्रेष्ठं देवी लावायला पायाला लावून एक वरती बाहेर लावा.
पायाला
विलेपनं सूरश्रेष्ठं चंदनं प्रतिगृह्यतां. दुर्गा देवता भ्यो नमः. विलेपनार्थे चंदनं समर्पयामि. अक्षता व्हायच्या. अक्षता सुवर्णराजगुरा कुंकुमेन विराजिता मेदविता अलंकरणार्थे अक्षता सर्वे तुम्ही हळदी करू
हो, कपाळावर.
इकडे कपाळाला पण लावा आणि ह्या पट्टीवर पण लावा.
देवीच्या इकडे करा.
हां.
गेल्या वर्षी तुम्ही पण उपवास केला होता ना?
नाही नाही, मी नाही केलेला.
नाही, हे उलटा बसला होता.
तेच
हरिद्रासर्णवणाभ्यासर्वदेवीतं देव हरिद्रां समर्पयामि. हरिद्रात्म कुंकुमं देवीतं देव कुंकुमं समर्पयामि. हे माल्यादीनि हार घालून घ्या. माल्यादीनि सुगंधिनी मालत्य प्रभो मया ऋतानि पूजार्थे पुष्पाणि प्रतिगृह्यताम.
आता उपास केला ना तर म्हणजे कसा म्हणजे सोडायचा कधी?
हां,
हा उपास आज केलेला.
28चा उपास.
हां.
दसरा मला वाटतं उद्या सोडणार आणि शेवटच्या दिवशी परत करून तो तसाच करणार. आदल्या दिवशी करायचा.
दसऱ्याच्या दिवशी.
नमामि. सुख करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची दुर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उडशे दूराची कंठी शोभे मान मुक्ता बाळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नाकरिता तोरा तुझ गौरी कुमरा चंदनाची उटी कुंकुमेश्वरा हिरे जडता मुकुट शोभतो वरा रणझणतीने पुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना दास नामाचा वाटपाये सरना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी वारी वारी जन्म मरणाचे वारी भारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर वंदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. त्रिभुवनी भुवनी पाहता तुझ ऐसे नाही चारी शब्दो परंतु न बोले काही स्थायी विवाद पडता पडलो प्रवाही तेथून भक्ता लागे पावसी लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर वंदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होशी निर्दाशा देशापासून सोडी सोडी भवपाशा अंबे तुझ वाचो अनुकड पूर्वील आशा नरहर तल्लीन झाला पदकंपकेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर वंदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पायीन रूप तुझे प्रेमे अलंगिन आनंदे पूजन भावे वाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धु सखा त्वमेव त्वमेव विद्या त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीविनायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
माता की जय. उदयो सुदयो सुदयो सु.
तर इथे पूजा जी आहे ती संपन्न झालेली आहे आणि इथे आमची सुंदर देवीची मूर्ती तुम्ही बघू शकता. सकाळचे 9 वाजलेले होते. आमची पूजा वगैरे सगळं आटोपलेलं होतं मस्तपैकी. डेकोरेशन कसं वाटलं हे व्लॉगमध्ये सांगायला विसरू नका. आणि सगळ्यांना जय माता दी आणि नवरात्रीच्या खूप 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 शुभेच्छा. आमची ही सुंदर देवी जी आहे तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असे छान छान नवरात्रीचे आमच्या घरचे व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. सगळ्यांना पुन्हा एकदा नवरात्रीच्या खूप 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 शुभेच्छा. जय माता दी.